मला असं वाटलं, ज्यावेळी हेमंत करकरे साहेब रिबेरो सरांकडे गेले आणि रिबेरो सरांनी पंजाबचा एक मोठा न्यूजपेपर आहे the Tribune, त्यात लिहिलं की शहीद होण्याचे एक दोन दिवस अगोदर करकरे त्यांच्याकडे आले होते की मालेगावची केसची तपास तपासासाठी त्यांच्यावर दिल्लीवरून एक मोठ्या पुढारीचा प्रेशर होता. त्यानंतर रोहिणी सालियन मॅडम, ज्यांच्याशी मी तीन वर्ष त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे, प्रॉसिक्युटर म्हणजे एकदम कमिटेड, सिन्सिअर, नॉलेजेबल प्रॉसिक्युटर, त्यांना बाजूला करून ही केस जेव्हा एन आय एने हातात घेतली आणि त्यांनी सुद्धा असा इंडियन एक्सप्रेसला सांगितलं की there was pressure on me to go soft. आणि निकालानंतर त्या बोलल्या आहेत, where has all that evidence gone? त्याशिवाय डॉक्टराचे मर्डरमध्ये दोन आरोपींना शिक्षा देताना सुद्धा जज साहेबाने लिहिलेलं आहे की तीन लोक सुटून गेले. Who was the main conspirator ज्यांनी हा मर्डर करण्याचं कट केलं, त्यांच्यापर्यंत सी बी आय किंवा पोलीस पोचू शकले नाही. Either it is their failure or it is deliberate or there is the influence of some powerful persons. तर तुम्ही स्वतः विचार करा, आपण सर्व इथे you are all very educated, aware, engaged citizens, की जर एवढे संवेदनाशील खून आणि मालेगावसारखे टेरर केसमध्ये पॉलिटिशियन्स इंटरफेअर करतात आणि विक्टिम्सला न्याय मिळत नाही, तर ह्याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय होऊ शकते? आणि what really troubled me was, you पीचे एक रिटायर्ड डी जी यांनी एक मोठा लेख लिहिला एका न्यूजपेपरमध्ये आणि महा महाराष्ट्र पोलिसांवर तशेरे त्यांनी काढले. I felt terrible. आता I am retired, but it is true की सात अकराचा जो ट्रेन ब्लास्ट आहे त्यामध्ये गेलेले जवळजवळ एकशे नव्वद विक्टिम्सला आपण न्याय मिळू देऊ शकलो नाही. मालेगाव केसमध्ये आपण न्याय देऊ शकलो नाही. डॉक्टरांचे मर्डरमध्ये हा कट कोणी रचला तिथपर्यंत आपण पोचू शकलो नाही. Along with various reasons, one is political interference. ज्यावेळी मी पुणे इथे पोलीस कमिशनर होते, एकदा आम्ही इलेक्ट्रॉनिक सर्वेलन्समध्ये, आता मी नाव घेते कारण मी माझ्या पुस्तकात लिहिलेलं आहे.